नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क प्रस्तुत P four Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कैलासवासी नितीन जांभळे यांनी दिलेल्या शब्दाची सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांच्याकडून वचनपूर्ती. गेल्या दोन वर्षापासून गणेशनगर सावली सोसायटी या भागाचे पिण्याचा पाण्याचा पुरवठा एकाच पाईपलाईनमधून होत असल्यामुळे गणेशनगर भागातील नागरिकांना कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता. या समस्येची तक्रार भागातील नागरिकांनी कैलासवासी नितीन जांभळे यांच्याकडे केली. त्यानंतर कैलासवासी नितीन जांभळे यांनी समस्यांचे निवारण लवकरात लवकर करण्याचा शब्द दिला होता. त्यानंतर काही दिवसांनी साहेबांचे आकस्मिक निधन झाले. संपूर्ण गणेशनगर भागावर दुःखाचा डोंगर कोसळला, पण समस्या तशीच होती. वारंवार तक्रारी होत्या. ही समस्या सोडवणार कोण हा प्रश्न पडला असता भागातील जागरूक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख यांना बोलावून घेऊन आपली समस्या सांगितली. साहेबांनी दिलेल्या शब्दाची पूर्तता करून द्या अशी विनंती केली. यानंतर श्री सुहास जांभळे युवा नेते यांच्या नेतृत्वाखाली श्री गुड्डू शेख सामाजिक कार्यकर्ते यांनी या समस्यांचा वारंवार पाठपुरावा करून संबंधित पाणीपुरवठा अधिकारी अभय शिरोळीकर व अल्लाउद्दीन जमादार महापालिका पाणीपुरवठा सुपरवायझर यांना सोबत घेऊन समस्या दाखवले. त्यानुसार सर्वे करून एस्टिमेट काढले व पाण्याच्या वॉलसाठी महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्यानंतर दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या कामाची पूर्तता झाली. त्यानंतर टाकी भरून सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुमारे दीड वाजता पाणी सोडण्यात आले. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन संपूर्ण भागात सर्वे करण्यात आला. जिथे तिथे तक्रारी होत्या तिथे उच्च दाबाने पाणी येऊ लागले. यानंतर भागातील नागरिकांनी पुढाकार घेऊन सामाजिक कार्यकर्ते गुड्डू शेख व युवा नेते सुहास जांभळे यांचा दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या कामाबद्दल महिलांनी व भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन सत्कार केला व आभार मानले व अभिनंदन केले. याप्रसंगी भागातील नागरिक, महिला व गुड्डू शेख युवा मंचचे दशरथ माने, आनंद काटकर मामा, निलेश नाईक, मनोज पाटील, मिथुन कांबळे, बापू कांबळे, गणेश अडसुळे गोट्या, शाहरुख शेख, पप्पू लोंढे, संजू बडवे कार्यकर्ते तसेच शिंदे मावशी, इंगवले ताई, अत्तर भाभी, गायकवाड मावशी, हसीना कनवाडे, कनवडे भाभी, सानूरकर भाभी आदी सह भागातील नागरिक, महिला उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम पार करण्याकरिता निलेश पाटील, मनोज पाटील, मौर्य चौक, मुकेश भाट वक्ते, गुड्डू शेख युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे विशेष सहकार्य लाभले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
की मला बी बोलून घेतला मग साहेबांनी दुसऱ्या दिवशी. मग मी गावाला गेलो, आलो. मग आल्यानंतर काय झालं, मग आहे की नाही काय झालं की बसवायला पाहिजे. मग हॉल बसवल्यानंतर हे प्रश्न मिटतोय का? मग सावली सोसायटी तिकडे समाधान प्राईड इंडिया त्या रोडला हे तिकडनं आणि आपलं निम्म गणेश नगर असं पाण्याचा विषय होता. वीस वर्षापासून हे असं आहे. तर दादानी काय हे डोकं काय लावलेत की हे काम व्हायला पाहिजे आपल्या काळात, मग काय बी करून हे काम करा. मग हे सांगितलं, सांगितल्यानंतर साहेबांचं एक अपघाती निधन झालं, बरोबर आहे. मग झाल्यानंतर मग हे काम हे झालं. मग वारंवार पाणी कमी आल्यानंतर मग त्या मावशीतील सारखे मला फोन करत होते. मग दादा पण जरा दुःखात होते. मग मी यांना काही जास्त सांगितलं नाही. मग माझ्या पद्धतीने मी काय करायला लागते ते विविध पातळीवर दोन दिवस दोन वर्ष मी पाठपुरावा करून मग ते वाल परवा बसून घेतलो मंगळवारी. काल बुधवारी दीड वाजता पाणी सोडून आम्ही ट्रायल घेतली. मग शिवा चौक, आपलं राजेग्रुप चौक, मोमीन चौक, आपलं शिवा चौक आणि हे आपला ह्यो परिसर, सावली सोसायटी परिसर, या सगळीकडे आम्ही सर्वे केला तर सगळ्यांना फुल पाणी आलं. बिगर मोटर लावता पाणी आलं, सगळ्यांनी खुश झालेत. मग बायकांनी आणि ते आपलं सलीम मामूने ज्यांनी ह्यासाठी एक हे घेतलेले, मिटिंग घेतलेली, त्यांनी आज ह्यो सत्कार समारंभचा कार्यक्रम ठेवला. आणि त्याच सत्कार समारंभाला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आला. पुढच्या भविष्यात पण काय सुहास दादा आणि माझ्यावर प्रेम करून असंच तुम्ही आम्हाला कोणतं बी काम असू दे, आपलं काम म्हणून आम्ही काम करतो. काय आमच्या पाठीशी तुम्ही असंच राहावा. तुमचं कधी पण चोवीस तास आम्ही दोघं पण असू दे, तुमचं काम करायला आम्ही तयार आहे. मावशी तुमचं बोर असू दे किंवा तुमचं गवळीच्या मामाचे ते पण असू दे, ते बी काम करतो.
हो. ते ते ना अनेक विषय अनेक विषय.
गणेशनगरमधील पाण्याची मोठी अ, हे समस्या होती, त्यामुळे आम्ही नितीन जांभळे यांच्याकडे अर्ज दाखल केला होता पाण्याची समस्यामुळे. मग नितीन जांभळ्यांनी सगळं करतो म्हणून सांगितले, पण मग नंतर अचानक त्यांचं निधन झाल्यामुळे इकडची आमची समस्या तशीच राहिली. मग नंतर गुड्डू शेख अ, यांच्याकडे तक्रार म्हणून नोंदवली असता त्यांनी पुढाकार घेऊन आता आमच्या इथे पाण्याची सोय केलेली आहे.